नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज थोडासा कंटाळा कामाचा आला होता, तरी देखील म्हटलं रस्त्यावरच्या कामामुळे सगळी धूळ घरात येत होती, थोडं थोडं झाडत बसले. मग मध्येच म्हटलं चला थोडाफार व्हिडिओ याचा आपण बनवू. आणि मग खरं तर मी हा व्हॉईस एडिटिंग करायला नंतर घेतला, बोलत बोलतच हे सगळे स्वच्छता आणि सफाई माझी चालली होती, परंतु नंतर मग मी व्हॉईस एडिटिंगसाठी घेतला. तर असं कामं करत करत तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या, तर असो. त्यानंतर एडिटिंगला घेतला आणि सफाईचे वगैरे जे थोडंफार मी काही शूटिंग घेतलं होतं ते त्याच्यात ॲड केलं. वरती जाळ्या पण दिसल्या. मग आता कसं होतं, एकदाच सगळं झाडायला काढायचं म्हणजे थोडं अवघड होतं, म्हणून म्हटलं कसं लागलीच जेवढं काही येतं आहे हाताला हातासरशी काम करून घ्यायचं. म्हणून मग असं झाडत झाडत तुमच्याशी गप्पा मारत मारत ते काम सुरू केलं होतं. तर लवकर लवकर काढलं, लवकर लवकर झाडलं तर ते एकदम काढताना त्रास होत नाही. मग जेवढं जमल, जेवढा वेळ मिळेल तेवढं ते करत राहायचं, असे माझी नेहमीची सवय. शेवटी एकदाच वरून झाडून झालं आणि पडलेली धूळ तर काय करायचं, जर रस्त्याचं काम होईपर्यंत धूळ ही येणारच घरात, त्याला काय पर्याय नव्हता, ऑप्शन तर अजिबात नाही. कारण आजूबाजूला काही म्हणजे घरं वगैरे नाहीत, आडोसाच नाही, डायरेक्ट खिडक्यातून जाळ्या असल्या तरी पण भरपूर मोठ्या प्रमाणात धूळ येते. आणि मग हे काम असंच मग ठेवलं की ते मग पेंडिंगला टाकलं की दुपटीनं तिपटीनं करावं लागतं. मग अशा वेळी कंटाळा येतो आणि आपल्याला पण वाटत राहतं की काय आता घरातली घाण कधी निघणार कधी निघणार, ते वारंवारचं वाटणं आणि मग ते नको वाटतं. म्हणून म्हटलं कसं चला आज इथली एक रूम काही फार मोठी नाही, छोटीशीच आहे, परंतु आवरायचं म्हटल्यावर काढायचं म्हटल्यावर थोडा वेळ हा जातोच. तर कसं कसं करून स्टूलवर वगैरे चढून बराच वेळ मी तासभर तरी झाडत होते. आणि मग शेवटी अंतिम टप्प्यात काम आल्यानंतर थोडंफार शूटिंग करायचं ठरवलं आणि मग हे माझं काम करताना शूटिंग चालू झालं. तर कसं होतं आहे, एक दिवस रविवारचा पुरतच नाही. त्यानंतर मग ठरवलं की आता उजेड आहे तोपर्यंत चुलीला जळण काढायचं. मागं परड्यात आले आणि सुकायसाठी थोडे बारीक सारीक जळण ठेवलेलं, तर ते बऱ्यापैकी आता सुकले. असं मोकळं को असं ह्याच्यात पसरून ठेवलं होतं, नंतर ते एकत्र करून आम्ही ठेवलं. तर हे दि उजेड आहे तोपर्यंतच सगळं काढून घ्यावं लागतं. अंधार पडला की इथं मग यायचं आणि जळणात हात घालायचं म्हणजे खूप अवघड होऊन जातं. म्हणून मग मी बारीक बारीक चुलीला पेटवण्यासाठी, म्हणजे आम्ही तर पेटवण म्हणतो, तुमच्या इकडं कदाचित कोणी आपचे व्ह्युअर्स असतील, बघत असतील तर शब्द वेगळा असू शकतो, पण घेतात बऱ्यापैकी सगळेजण समजून. तर मग हे छोटी छोटी आणि थोडीशी धग जास्त लागायसाठी म्हणून लाकडं घेतली. तसं तर चुलीवर मी काही बाकीचं करत नाही, फक्त भाकरी बनवते. छान लागतात चुलीवरच्या भाकरी, चविष्ट पण असतात आणि खरपूस अशा भाजल्या जातात. म्हणून मी थोडी कसरत करत बारीक बारीक आकारात काटक्या आणि मोठी अशी दांडकी होती त्याच्यात चुकलेली, ती मोडून घेतली. आणि मग हे सगळं काम आता आत न्यायचं म्हटल्यावर म्हटलं अगोदर चुलीच्या आजूबाजूचं झाडून काढावं. असं हे परड्याच्या बाजूला असल्यामुळं म्हणजे परस परसाला आपण कसं घराच्या पाठीमागची बाजू आहे तिथं थोडंसं चुलीला जागा केल्यामुळं साफसफाई करावी लागते. अजून काही तसं हे सगळं रफ कामच आहे, फिनिशिंग असं इथं काही झालेलं नाही. चूल घातल्यापासून इथं मग बसायला म्हणा हे म्हणा हे स्वच्छता करून पाणी वगैरे मारून मग नंतर झाडू मारायला लागतं, कारण इकडं पण मोठ्या प्रमाणात धूळ येतच असते, त्याला काय आता पर्यायच नाही. मग ते स्वच्छ नीटनेटकं केलं की जरा बरं वाटतं. तर असं थोडंसं हे सिमेंटचा कोबा केल्यामुळं इथं बारीक सारीक खड्डे पण पडले. ते स्वच्छ आणि नीटनेटकेपणानं जरा लोटलं की बसायला पण फ्रेश वाटतं आणि मग चांगलं वाटतं. अगोदर हे जागा आम्ही अशी चुलीसाठी वापरत नव्हतो, क्वचितच असायची. त्यानंतर मग जराशी कामं आवरली. मैत्रिणीनं एक साडी दिली होती. मी म्हटलं माझं गुरुचरित्राचं वगैरे वाचन असतं तर मी घेत नाही कोणी दिलेलं वस्त्र वगैरे. तर ती म्हणाली नाही नाही मैत्रिणीचं घ्यायला काय हरकत आहे, नको नको म्हणताना तिनं मला ही साडी दिली. तर मग हो मग ती तर ऐकेनाच म्हटल्यावर मी शेवटी ती काढली आणि म्हटलं कसं चला तर आता तिची इच्छा आहे तर हे करू, याला पिको फॉल करून ब्लाऊज वगैरे शिवून. काय घडीच बसेना, बारीक होईना. तशीच मग पिशवी ठेवली. उद्या शाळेला जाताना म्हटलं टाकू पिको फॉलला आणि ब्लाऊज पीस एखादा घेऊन मॅचिंग मग शिवायला टाकायचं. नाईलाज होता, तिचं मन मोडायचं म्हणजे जरा अवघडच वाटत होतं. शेवटी ठरवून टाकले की चला तर मग ही साडी पिको फॉलला टाकून याच्यावरचं ब्लाऊज पण शिवायचं, तिलाही बरं वाटेल. आणि कधी भेटली तर ती हमखास विचारणार की काय मी घेतलेली साडी का नेसली नाही. तर काय होतं असं मर्जी खातर काही गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात.
त्यानंतर मग भाकरीचा हा प्रोग्रॅम आमचा नेहमीचा, असं रसरशीत जाळ आणि खरपूस भाकरी, एकदम छान भाकरी खूपच कराव्या लागतात आम्हाला. आमच्याकडं कुत्रे दोन असल्यामुळं एक्स्ट्रा आणि सकाळी आणि त्यांना टाकण्यासाठी एका दुसरी जादा भाकरी करावी लागते. तर हे विस्तव पडला आणि शेवटची भाकरी चुलीवरती विस्तवावर शेकण्यासाठी घेतली. मला खूप आवडते अशी भाकरी शेकायला, कारण हिचा एक विशिष्ट असा चवीचा असा मस्त खमंग भाजल्याचा छान वास येतो. थोडीशी करपली पण जाऊ दे, मागून पडून शेकून झाली हीच भाकरी इतकी चवदार लागते. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये जाऊन जरूर सांगा. धन्यवाद.